जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे.
राज्यस्तरावरून ही बातमीपत्र आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे सोलापूर आणि लातूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीचा आढावा घेत आहेत. ते क्षणचित्र आपल्या एस भारत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता आपण पाहूया.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.